नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा माझा हा व्लॉग बघत राहा. आमच्या इथे आज पावसाळी रानभाजी आणलेली आहे कंटोळी. थांबा मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही कंटोळी. ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते आणि रानात मिळते. अशी तर मार्केटमध्ये खूप महाग असते, पण आमच्या इथे जे काका आहेत त्यांनी आम्हाला ही भाजी आणून दिलेली आहे रानातून. पण असं म्हणतात की ही भाजी एकदा तरी वर्षातून एकदा तरी खायला पाहिजे आणि ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते आणि खूप गुणकारी असते, खूप औषधी असते आणि शरीरासाठी खूप चांगली असते आणि खूप टेस्टी असते. आता याचे छोटे छोटे तुकडे करूया आणि आपण साफ करून घेऊ. हे बघा, असे गोल कापून घ्यायचे आणि ह्यामध्ये ह्या बिया असतात ना, ह्या कडक, ह्या काढून घ्यायच्या, कारण मग ते दाताखाली येतात आणि मग बरोबर नाही वाटत खायला. म्हणून त्यामध्ये सगळ्या ह्याच्यातल्या बिया कापून घ्यायच्या आणि असे पातळ कापायचे आणि मस्त तेलावर सुक्कीच अशी बनवायची, खोबरं टाकून खूप छान लागते. हे बघा, मस्त कापून सगळे साफ करून त्याच्या बिया काढून झालेले आहेत. आता आपण हे पहिले तेलावर नुसती फ्राय करून घेऊ. तेलावर अगोदर फ्राय करून घेतली ना, मग एकदम क्रिस्पी होतात आणि चवीला खूप मस्त लागतात. पाच ते दहा मिनिट झालेले आहेत, आपल्या कंटोळी मस्त तेलावर शिजलेली आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता ह्यामध्येच मी आणखीन थोडंसं तेल टाकते, थोडासा जिरा टाकू आणि मी इथे दोन मोठे चिरलेले कांदे घेतले आहेत, तो कांदा टाकते आता. यामध्ये थोडीशी मी आला लसूणची पेस्ट टाकले आणि आता एक मी टॅमॅटो घेतले बारीक चिरून, तो टाकते.
बघा, आपला कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे. त्यामध्ये आता आपण सुके मसाले घालूया. आपला मिरची पावडर थोडीशी, तुम्हाला जसं तिखट कमी लागत असेल तसं घ्या. हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता परतून घेऊ आणि आपली ही शिजवलेली कंटोळी त्याच्यात टाकू. आता जास्त शिजवायला नाही लागणार, कारण आपण तेलामध्ये ती अगोदर शिजवलेली आहे. अगदी पाच ते सात मिनिट. आणि मी ते थोडंसं खोबरं घेतलेलं आहे वाटून मिक्सरमध्ये, तेही टाकते मी त्यामध्ये. बघा, आपली भाजी शिजून आता रेडी आहे, झालेली आहे. बघा, तुम्हाला दाखवते मी किती मस्त झाले. चला, माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला तुमचे भरभरून आशीर्वाद आणि प्रेम द्या. आणि भेटूया आता एक नवीन व्हिडिओमध्ये.